आज आपण एका अशा धक्कादायक आणि गंभीर घटनेबद्दल बोलणार आहोत, जिने फक्त एका तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. तुमच्या हातात असलेल्या मोबाईलवर आलेला एक साधा मेसेज, पण त्या मेसेजमध्ये काय होतं? अयोध्येचं श्रीराम मंदिर बॉम्बने उडवून देण्याचा भयानक कट आणि या कटाची सूत्र थेट पाकिस्तानमधून हलवली जात असल्याचं समोर येत आहे. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहताय विदर्भ लाईव्ह. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एका तरुणाच्या इंस्टाग्रामवर एक मेसेज आला आणि त्याने खळबळ उडवून दिली. हा मेसेज पाकिस्तानातील कराची येथून एका व्यक्तीने पाठवला होता. मेसेजमधील मजकूर इतका भयानक होता की तो वाचून तुम्हालाही धक्का बसेल. या मेसेजमध्ये थेट अयोध्येतील श्रीराम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. संशयिताने तरुणाला या कटात सहभागी होण्यासाठी 50 माणसे गोळा करायला सांगितले होते. सोबतच कामासाठी प्रत्येकी 1 लाख रुपये देण्याचं आमिषही दाखवलं होतं. 11 जुलै 2025 रोजी जेव्हा तरुण रील पाहत होता, तेव्हा त्याला हा मेसेज आला. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, पण जेव्हा दोघांमध्ये बाचाबाची झाली तेव्हा तरुणाने त्याला विचारलं, "तू कुठला आहेस?" त्यावर संशयिताने पाकिस्तान असं उत्तर देत कराचीमधील आपलं लोकेशन पाठवून दिलं. हे लोकेशन पाहून तरुणाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर 29 जुलै रोजी संशयिताने तरुणाला एक ऑडिओ क्लिप पाठवली. या क्लिपमध्ये तो पुन्हा त्याच कटामध्ये सामील होण्यासाठी दबाव टाकत होता. "सोच के बता, हमारा साथ दे, मुंह खोल, तुझे कितना अमाउंट चाहिए?" असा संवाद त्यात होते. या गंभीर धमकीची दखल घेत तरुणाने 31 जुलै रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असून PSI Dhananjay Kulkarni या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. एका साध्या इंस्टाग्राम मेसेजमधून एवढ्या मोठ्या प्रमाणात दहशतवादी कटाचा पर्दाफाश होणं ही खूप गंभीर बाब आहे. शिरूर पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आहे आणि लवकरच संशयिताला पकडण्यासाठी आणि या कटाचा मुळापासून शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.